अ, हो, खूप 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 खूप.
तू आमच्याकडे किती काम केलेलं आहेस अधिकारीकडे. मला अजूनही आठवते ते एका ह्याच्यामध्ये
कमांडर कमांडर मध्ये अ, रमेश भाटकर अ, ब- तुम्ही झी नुकतंच सुरू झालं होतं तेव्हा कमांडर मध्ये काय त्याची पॉप्युलॅरिटी होती तेव्हा.
हो, हो. ते कमांडर मध्येही केलंस तू, एक संसार नावाची सिरियल होती त्याच्यामध्येही केलं.
हो. त्याच्यातही केलं मी किती.
आणि मला अजूनही आठवते की त्या बंगल्यामध्ये काचेचा दरवाजा होता ज्याला जो तुला दिसला नाही, आपटली आणि अख्खा काचेचा दरवाजा तुटला.
हं. मी आपटली हे नाही मला आठवत.
अरे या इथे जुहू मधल्याच बंगल्यामध्ये.
हो.
आणि सगळे म्हणाले, "ये किसने तोडा?" वो जो हिरोईन है ना, वो वो उन्होंने जाके तोडा. मग तो खाली आला आणि त्या बंगल्याचा मालक खाली आला आणि ही नंतर त्याला म्हणाले, "I am so sorry." आणि हिचं एवढं सौंदर्य बघितलं तोही
वा, वा. तो कांचन काही
थोडी मीठ थोडी मीठ मसाला, पण असं झालेलं होतं. एनिवेज, पण पुढे.
सो तुमची तुमच्याकडे I was a blue eyed baby.
या.
गौतमजी आणि वगैरे अ, अ, माझ्याशिवाय त्यांचं पानच हलत नव्हतं त्यावेळेस.
अरे स्मिताबेन, એવું થોડી ચાલે असं म्हणून.
हा, हा.